कुत्ता गोळी काय कुत्ता गोळी वाटतं साहेब, काय मला ते नवीनच ऐकायला कुत्ता गोळी काय तिथे कुत्ता गोळी कुठे सापडत अजून 15 दिवसात निर्णय घेतील. आपले नगरसेवक येते ते त्यांना मान्य आहे का सगळ्यांना? नाही तर मी बोलायचं आणि तुम्ही म्हणायचं तुम्ही काय जग मारली. नगरसेवक होणारे माझी परत रात्री म्हणायचे तुम्हाला कोणी जग मारा सांगितलं, तुमचं काय पोटात दुखत असेल आता विचारून घेतलेलं बरं. माझा कुठल्याही प्रकारचा दारूचा धंदा नाही, मटक्याचा धंदा नाही, हा हा कुठल्याही प्रकारचा धंदा नाही आहे. हे बघा, दारूचे अड्डे 22, त्याच्यानंतर मटका पेढी 44 आहे, अपेरिक्षा 400 आहे आणि नगरचूल मनमाड संभाजीनगर भागातून 350. ते काय बिचारे संत तुकाराम नाही आहे का त्यांनी काही करावं असं आपलं मत नाही. त्यांनी केलं पाहिजे थोडंफार, पण जेणेकरून याच्या गुंड्या तुटून फार बाहेर येऊच तर नाही केलं पाहिजे असं माझं मत. मला असं वाटतं आपण एक ग्रामसभेमध्ये ठराव केला पाहिजे, फक्त शिर्डी आणि राहता तालुक्यात लोकांना शिर्डीमध्ये व्यवसाय करून दिला पाहिजे, बाकीच्यांना बंद केला पाहिजे ग्रामसभेमध्ये. खरं म्हणजे ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी ताराचंद कोते यांनी सकाळी 6:30 वाजता सुजय विखे पाटलांना फोन केला आणि ताराचंद कोतेंनी सातत्याने पोलीस स्टेशनला फोन करून सुद्धा कुठल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. आणि मग सुजय विखे पाटलांनी साधारण 6:30 6:45च्या दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचं जे प्रशासन आहे, जिल्ह्याचे SP आहे, श्रीरामपूरचे ॲडिशनल SP आहे, यांना फोन करून सांगितलं की शिर्डीत अशी घटना झाली. त्यानंतर सातत्याने जोरात चक्र फिरलं आणि सगळं होत असताना दिवसभर सुजय विखे पाटील इथे होते. त्यानंतर संध्याकाळी या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तातडीची प्रशासन बैठक घेतली. त्यामुळे त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट होतं, त्यामध्ये SP office होतं, महसूल विभाग, सगळ्या प्रकारचे अधिकारी उपस्थित होते आणि गावातले सगळेच मान्यवर उपस्थित होते. आणि त्याच वेळेस राधाकृष्ण विखे पाटलांनी असं सांगितलं का गाव करील ते राव काय करील, अशा प्रकारचा संदेश त्यांनी आम्हाला दिला. आणि मग तो आम्ही सगळ्यांनी ठरवलं का शिर्डीमध्ये ग्रामसभा घेतली पाहिजे. आम्ही वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या विचाराचे लोक आहोत, पण आपली शिर्डी सुरक्षित राहिली पाहिजे, आपल्या आई बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, इथला साईभक्त सुरक्षित राहिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंडगिरीला कायम संपवण्यासाठी आम्ही सगळं शिर्डीकर एकत्र आलेलो आहोत, त्याच्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे सुजय विखे पाटलांनी एक साधारण 1-1.5 महिन्यापूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं. त्या स्टेटमेंटमध्ये असं होतं का शिर्डीमध्ये प्रसादालयामध्ये भिकारी जेवण करतात.
आणि मग त्यावेळेस सुजय विखेंना काही ठिकाणी ट्रोल केलं, काही लोकांनी वेगळ्या प्रकारचं व्हॉट्सअप फेसबुकमधून सांगितलं. पण मला असं वाटतं, ही घटना झाल्यानंतर सुजय विखे पाटलांनी साईबाबा संस्थांच्या प्रशासनाला असं सांगितलं का तुम्ही फक्त लाईनीमध्येच दर्शन पास द्या. ते संस्थांनी ऐकल्यानंतर, कार्यकारी अधिकाऱ्यांनी ऐकल्यानंतर साईबाबा संस्थांमध्ये 15,000 लोक रोज जेवायचे कमी झाले. हे प्रतीक फक्त गुन्हेगारीचा. आणि मग माझं असं म्हणणं आहे, आपण सगळे एकत्र आलो, आपली काय गुन्हेगारी मोडायची आहे, गुन्हेगारीची दहशत मोडायची आहे, अवैध धंदे सगळ्या प्रकारचे मोडायचे आहे. त्याच्या अगोदर मला असं वाटतं, आपण सुजय विखे पाटलांचं एक टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे का? त्यांनी घेतलेला निर्णय आणि त्याला निर्णयाला साईबाबा संस्थेने घेतलेला निर्णय तो तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे का? तो मान्य आहे. त्याच्यानंतर गाव करेल काय राव करेल, आता बरेच लोक घरी बसले, व्हॉट्सअप फेसबुक चालू आहे, येत 10 लोक आहे का, येत 12 लोक आहे का, येत 15 लोक आहे का? अरे 15 लोक नाही आहे, पण आम्ही आमचा स्वतःचा जीव घालून इथं बसलेलो आहे आणि ग्रामसभा लावलेली, हे आमचं कर्तव्य आहे. शिर्डीकरांचं बोलणं सोपं आहे, फेसबुक व्हॉट्सअप लिहिलेलं सोपं आहे, त्याच्या कुठलीही प्रकारची अडचण येत नाही. किंवा दुसरे कोण लिहून घ्यायचं, फक्त व्हॉट्सअपला मेसेज पाठवत, हे पण गावामध्ये चालू आहे. त्या संदर्भामध्ये मी आता बोलतोय. आणि या दोन्ही बैठक घेतल्यानंतर साईबाबा संस्थांनी प्रसादालयामध्ये येणाऱ्या साईभक्ताला, म्हणजे दर्शन करतात त्या साईभक्ताला कुपन, जेवणाचे कुपन दिले आणि त्या कुपनमुळे 15,000 लोक आज जेवायचे कमी झाले. एक गुन्हेगारीचं मूळ होतं, ते कमी करण्याचं साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी, त्यांचं पण मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. शिर्डीमध्ये बऱ्याच 10-12 वर्षामध्ये आपल्या स्थानिक लोकांच्या कोणतरी म्हणलं, तो उल्लेख पण केला, पण मी करतो. विलास बुनकर यांचे चिरंजीव पप्पू आणि पाटणींचे चिरंजीव या दोन्हींचं एक हत्याकांड झालं होतं, भयानक स्वरूपाचं खून झाला होता पाटणीचं, सॉरी पाटणीचं. त्यानंतर मध्ये अनेक प्रकारच्या घटना ये जाय चालू होत्या. त्याच्यानंतर आज काल परवा 10-12 दिवसापूर्वी परत एकदा घोडे आणि चेजूळ यांची हत्या झाली आणि नेहरकर यांच्यावर हल्ला झाला आणि मग आपण सगळेजण एकत्र आलो. पण मी तुम्हाला साईबाबांच्या मंदिरापुढे सांगतो, आपण सुद्धा दिवसाचा एक मुखवटा आणि रात्रीचा एक मुखवटा आमच्या सुद्धा पुढाऱ्यांनी बंद केला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
कारण बोलणं सोपं आहे. या बोलत असताना मला वाटतं आमची भूमिका इतकी ठाम पाहिजे का येणारा साईभक्त, येणारा इथला गावकरी, राहणारा इथला आया बहिणी, इथले मुलं, इथले बहिणी यांची सुरक्षा करण्याची जबाबदारी सगळ्या आपल्या गावकऱ्यांची आहे. आणि ही करीत असताना मला असं वाटतं वाढती गुन्हेगारी फक्त पोलीस प्रशासन नाही आहे, त्याला जबाबदार आम्ही पण आहे. आम्ही म्हणजे मी एकटाच नाही, आम्ही म्हणून आम्ही आमच्या आम्ही पण आहे. पण मला असं वाटतं हे सगळे करत असताना पोलीस स्टेशनची सुद्धा काही भयानक आकडेवारी मी तुम्हाला सांगतो बरं का. यामध्ये जे मला माहिती आहे ते तुम्ही म्हणता आणि काही तुम्हाला कसं काय माहिती आहे, माझा कुठल्याही प्रकारचा दारूचा धंदा नाही, मटक्याचा धंदा नाही, <laughs> कुठल्याही प्रकारचा धंदा नाही आहे. हे बघा, दारूचे अड्डे 22, त्याचं समजा इन्कम येत असेल ते काय बिचारे संत तुकाराम नाही आहे का त्यांनी काही करावं असं आपलं मत नाही. त्यांनी केलं पाहिजे थोडंफार, पण जेणेकरून याच्या गुंड्या तुटून फार बाहेर येऊस तर नाही केलं पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यानंतर मटक्या पेढी 44 आहे. गांजा विक्री परवाना नसलेले लॉजेस असे 15 ते 20 आहे. व्हाईट नशाच्या गोळ्या करणारे दुकान आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गुटखा विक्री तस्करी 2-3 ठिकाणी चालते. मध्य प्रदेश आणि गुजरात इथून येणाऱ्या गुटख्यांच्या गाड्या आहे त्या आपल्या सिटीमध्ये येतात. विंगो गेम, कोणता विंगो म्हणजे काय? आपण नाही खेळत, आपण आहे ना राजराणी पत्ते खेळतो. हा म्हणजे सांगितलं बरं, नको शंका घ्यायला पाहिजे, खेळतो आणि ते खेळतो. त्याच्यानंतर शिर्डीच्या वाहतूक आहे, त्या टेम्पो ट्रॅव्हलर आणि शिर्डीच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या 400 गाड्या आहे. शिर्डी सोडून म्हणजे शिर्डी आणि शिर्डीच्या बाहेरून क्रुझर, इंडिका, तवेरा या 200 गाड्या आहे. खाजगी बसेस आपल्या शिर्डी शहरामध्ये 150 येतात. ॲपे रिक्षा 400 आहे आणि नगरचूल, मनमाड, संभाजीनगर भागातून 350 रिक्षा आणि बाकीची इतर वाहनं येतात. तर मला असं वाटतं आपण एक ग्रामसभेमध्ये ठराव केला पाहिजे, फक्त शिर्डी आणि राहता तालुक्यात लोकांना शिर्डीमध्ये व्यवसाय करून दिला पाहिजे, बाकीच्यांना बंद केला पाहिजे या मतातून. त्याच्यानंतर साईबाबा संस्थांनी सुरक्षा 15 दिवसात निर्णय घेतील. आपले नगरसेवक येते ते त्यांना मान्य आहे सगळ्यांना? नाही तर मी बोलायचं तुम्ही म्हणायचं तुम्ही काय जग मारली,
हळू नको मोबाईल.
नगरसेवक होणारे माझी परत रात्री म्हणायचे तुम्हाला कोणी जग मारायला सांगितलं, तुमचं काय पोटात दुखत होतं, आपण विचारून घेतलेलं बरं.
हा, भावी नगरसेवक, युवा ग्रामस्थ, शिर्डी ग्रामस्थ, तुमचं काय मत रे भाऊ? अब कोणी असू द्या, पण आपलं म्हणणं आहे शिर्डी शहराला चांगलं वळण लावण्यासाठी हे जे घटना आहे त्या प्रत्येक थांबवलं पाहिजे. प्रत्येक रस्त्यामध्ये, प्रत्येक चौकामध्ये रस्त्यावरती, प्रत्येक चौकामध्ये. आता सकाळी आम्ही मारुती मंदिरापाशी पिटलेली ती पिठी फोडल्यानंतर काही चौकातल्या लोकांनी खंत व्यक्त केली. हे पालिसवाले, गुंडागर्दीवाले, गंठेळावाले, फोटोवाले, लॉकेटवाले, मला असं वाटतं की या लोकांना ज्या दुकानदारांनी माल पुरवला असेल त्यांच्यावर पहिली कारवाई केली पाहिजे, असं वैयक्तिक माझं मत आहे. कारण 18 वर्षाचा पोरगा आपण त्याला शिक्षणाला पाठवतो आणि 18 वर्षाच्या मुलाला हे धंदे करायला लागतात. त्याच्यानंतर व्हायटर आहे, ती कुत्ता गोळी, काय कुत्ता गोळी वाटतं साहेब, काय मला ते नवीनच ऐकायला, कुत्ता गोळी काय ती कुत्ता गोळी कुठे सापडत अजून. मग कुत्ता गोळी जर कोणाला माहीत असेल ते ठिकाण, ते पण आपण पोलीस स्टेशन सांगा, कुत्ता गोळी तिचं नाव कुत्ता गोळी. तर त्या गोळीचं नाव सुद्धा मला काल परवा माहीत झालं.
सगळ्या टपऱ्यांवर आहे, टपऱ्या त्यांना भाड्याने दिलेले आहे लोकांना. बा कोणाला टपऱ्या कोणाला भाड्याने दिले बघा, तुमच्या पोराला नाही दिले, दुसऱ्या टपऱ्या भाड्याने दिलेले.
बरं बरं, तुमची दखल घ्यायला सांगितलं की. आणि या सगळ्या भागामध्ये हे काम करत असताना मला एक सगळ्यांना नम्रपणे विनंती करायची आहे का शिर्डी श्रद्धेची भूमी आहे, गुन्हेगारीची नाही. इथं फक्त साईबाबांचा आशीर्वाद चालतो, गुन्हेगारांना आश्रय नाही. खबरदार, आली आली तुमची पाळी आली. जर भविष्यकाळात तुम्ही सुधारले नाही, मुकाट्याने चालते हो गुन्हेगारांनो, नाही तर शिर्डीचे करांचे दंडुके तुमच्या अंगावर पडतील, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि गुंडांसाठी एक शेरशायरी केली तर बरेच लोक म्हणत असतात हे 10-12 लोक आहे का, हे 20, 15-20 लोक आहे का. त्याच्यासाठी मी एक शेरशायरी लिहून आली. गुंडागर्दी वालो कान खोलकर सुन लो, गुंडागर्दी वालो कान खोलकर सुन लो, जिगर बड़ा था इसलिए टकराने आ गए, जिगर बड़ा था इसलिए टकराने आ गए, जो हमें नहीं जानते उन्हें भी पता चले कि शिर्डी में शेर पुराने आ गए. आम्ही सगळे शहर आहे, शहर म्हणजे त्याप्रमाणेच आहे. माझ्या घरी व्यवस्थित आहे, माझा पोरगा लंडनला आहे, दुसरं पोरगा परदेशात आहे, शिवाजी भाऊचा आहे, कमलाकर भाऊचा आहे, रवी भाऊचा, आपला राजू भाऊचा आहे, सगळ्यांचं सगळ्यांचं भैयाचा आहे. आम्हाला नाही, पण काही लोक जे झोपेले त्यांना मी सांगतो का आम्ही हा?
आमच्या गावात आमचे पोरं गावात आहे.
तर आम्ही तुम्हाला हे विनंती करतो, जे बाहेर बसलेले त्यांना एक सांगू इच्छितो का आम्ही शिर्डीसाठी काही झालं तरी आम्ही कोणत्या विचाराचे असू, कोणत्या पक्षाचे असू, पण शिर्डीला वाचवण्यासाठी, गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. आणि त्यामध्ये गुंडागारांचा सफाया करण्याचं काम तुम्हाला आम्हाला भविष्यकाळात करायचं आहे. हा, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी विनंती करतो, साहेब तुम्ही सातत्याने या सगळ्या घटनेचा बिमोड करण्यासाठी आम्हाला काही वेळ द्या. तुमच्यासारखे अधिकारी खूप चांगले आहे, याच्या अगोदरचे अधिकारी होते ते सगळ्यांनी पाढा वाचलेला आहे, पण तुमचे कोण या सिस्टमला, या उपाययोजनेला कुठल्या प्रकारचं जर बिमोड झाला नाही तर त्यासाठी मी तुम्हाला एक नम्रपणे विनंती करतो का भविष्य काळामध्ये हे सगळे गुन्हेगारी, अवैध धंदे हे सगळं थांबलं पाहिजे. आणि हे करीत असताना साई भक्त सुरक्षित राहिला पाहिजे, इथल्या आमच्या भगिनी सुरक्षित राहिला पाहिजे, इथला माणूस सुरक्षित राहिला पाहिजे आणि इथला सगळा व्यवसाय सुरक्षित राहिला पाहिजे. याची सगळी जबाबदारी कोणावर आहे? कोणावर? पोलीस स्टेशनला. मग त्या पोलीस स्टेशनला सुद्धा एक चर्चारी आहे, त्यांना सांगतो, खाकी वर्दी वाला सुनो, हमने तो अभी खेल खेला भी नहीं है, हमें तो अभी खेल खेला भी नहीं है, तुम पहले ही शोर मचा रहे हो, तुम पहले ही शोर मचा रहे हो, जब हम चाल चलेंगे तुम्हारे सारे सिस्टम हैक कर देंगे. म्हणजे आपलं असं म्हणणं आहे, त्यांनी सिस्टमच्या बाहेर जाऊन काम केलं तर सगळे इथले गुन्हेगारी कोण आहे, अंडे कोण व्यवसाय करतं, काय करते सगळं माहिती आहे. पुढच्या वेळेस आम्हाला विनंती आहे, DSP साहेब बसलेले, PI साहेब बसलेले, यांना विनंती आहे, हे सगळं करीत असताना तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेचं तंतोतंत पालन करा. आमच्या सिटीकरांना 25 वर्षाची जी सिटी होती ती परत पाहण्याचं भाग्य तुमच्याकडून आम्हाला मिळू द्या. आणि जर समजा ते केलं नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो, ग्रामरक्षा दल आहे, आम्ही स्वतः आहे. जोपर्यंत सिटीमध्ये आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये सगळेच आपण कणाकणामध्ये बाबांची श्रद्धा आहे, बाबांची श्रद्धा आणि सबुरीचं शिकवण आहे आणि सबका मालिक आहे, तोपर्यंत या सिटीकरांना साई भक्ताला आम्ही कुठल्या प्रकारचा धक्का लावून देणार नाही आणि इथल्या गुन्हेगाराला इथं आश्रय देणार नाही. गुन्हेगाराला कुठल्या प्रकारची म्हणजे कोणी असेल, संजय बाप्पा होते ना, 2 मिनिटं 9 वाजू द्या, हे लोक बसले, हे आपलेच ऐकले बसले. आता अभय भाई बोलतील, कमलाकर भाऊ बोलतील, त्याच्यानंतर DSP साहेब बोलतील. या गुन्हेगारीचा मूळ नष्ट करण्यासाठी पोलीस स्टेशन जबाबदारी घ्यायची ना, तर पोलीस स्टेशनला विनंती आहे का तुम्ही कळकळीने एक 15 दिवसामध्ये सगळं व्यवस्थित करा, बरोबर का? एकदा हात वर करून सांगा बरं साहेबांना. हे साहेब बाबा, आता वाजले 9, आमचा झाला जेवायचा टाईम, आमचा झाला याचा टाईम, याचा टाईम, जेवायचा टाईम, हा सगळा टाईम होत असताना आम्ही एवढा कळकळीने तुमच्या पैसे बसलो आणि तुम्हाला कळकळीने सांगू राहिलो, याच्यासाठी तुम्ही पूर्णपणे बंदोबस्त करण्याची जबाबदारी तुम्ही. हे आकडे बोगस नाही आहे, मी एक जबाबदार व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला या आकड्याची लिस्ट दिली आहे. याच्या पलीकडे काही आणखीन आमच्याकडे माहिती आहे ती पण देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला कोणतरी सांगितलं माझं, यांनी सांगितलं, जो तुमचा तो अधिकारी ना त्याला व्यवस्थित ना गडचिरोलीला पाठवा, गडचिरोलीला, गडचिरोलीला पाठवा. कुठं पाठवायचं?
गडचिरोली नाही पण जाऊ दे, नगरपर्यंत जातील ते कुठं जाऊ दे, आपलं काय करायचं आणि काय हो का? आता मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना शब्द दिला, ते कारवाई करतील. जर नाही आलं तर पुढं याच ताकदीने, याच्या डबल ताकदीने आपल्याला सिटीमध्ये उतरायचं आहे आणि सिटी पोलीस स्टेशनवर मोर्चा न्यायचं. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.